तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगावच्या गावकऱ्यांनी एकत्रित येत गावातील विद्युत पुरवठा नियमित करण्यासाठी 19 मे रोजी तहसीलदार जळगाव जामोद व महावितरण अभियंता चौभारेवाला यांना लेखी निवेदन सादर केले. महावितरण विभागाला मागील वर्षी 19 जून 2024ला गावकऱ्यांनी याच विजेच्या समस्येबाबत निवेदन दिले होते. त्याला 11 महिने झाले. त्या निवेदनावर 2 महिन्यांपूर्वी गावापर्यंत महावितरणने पोल टाकून त्यावर तारही ओढले, परंतु गावचा विद्युत पुरवठा अद्यापही चालू केलेला नाही. 11 महिन्याचा कालावधी उलटूनही गावात विजेचा प्रश्न गंभीर असून गावाचा वीज पुरवठा खंडित झाल्यास सुरू होण्याची शाश्वती नसते. त्यामुळे या स्मरणपत्राची दखल घेऊन महावितरणने 7 दिवसाच्या आत गावचा पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा खूट मोर्चा काढू असा इशाराच गावकऱ्यांनी या निवेदनातून दिला आहे. यावेळी सरपंच रामेश्वर अंबडकार, माजी पंचायत समिती उपसभापती महादेव धुर्डे, कृषीमित्र मोहनसिंग राजपूत, अमोल येऊल, त्रिलोक राजपूत यांच्यासह सुनगाव येथील बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
आलेलो आहोत. 2 तास झाले आम्ही इथं आपण साहेबाचा अजून पत्ता नाही. साहेबाला आम्ही फोन केले, साहेब फोन पण उचलायला तयार नाही आमचा. आता इकून तिकून फोन लागला तर येतो म्हणतात, पण अजून आतापर्यंत साहेब येथे आले नाही. आणि निवेदन घेण्यासाठी आडसा कोणीच हजर नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये.